शिवडीला बसस्टॉपवर मी उभा होतो. बसची वाट पाहत होतो. माझ्या शेजारीच एक नकट्या नाकाचा काळा करंद माणूस होता. 27-28च्या घरातला. अंगलटीनं फाटका आणि उंचीनं ढांगुळा. त्याच्या एकंदर झोकावरून तो महार मांग यापैकी असावा असं वाटत होतं. त्याच्या तोंडचे चार शब्द ऐकले असते म्हणजे नक्की समजलं असतं. तो वरचेवर माझ्याकडे बघत होता. या माणसाला आपण कुठेतरी बघितलं आहे असं त्याला वाटत असावं. पण तसं बोलावं का न बोलावं याचा गोंधळ त्याच्या मनात चालला असावा. त्याच्या डोळ्यांवरून हे सगळं जाणवत होतं. अखेर हातातली विडी ओढून झाल्यावर त्यानं थोटूक खाली टाकलं आणि ते वाहनेखाली विझवत विचारलं, साहेब तुम्ही कुणीकडचं? असा काहीतरी प्रश्न त्याच्याकडून येणार याची मला कल्पना होतीच. मी त्याच्या तोंडाकडे बघत उत्तर दिलं, आहे तिकडचा, सातारकडचा. का? साताऱ्याकडचं वय, पण गाव कोणचं? माझ्या मोगम उत्तरानं त्याचं समाधान झालं नाही. त्याला अधिक तपशील पाहिजे होता. तसं म्हणशील तर मी माणदेशातला, गाव माडगुळ. तरी मी म्हटलंच. गणाचा होरा खरा झाला होता, त्यामुळे तो खुलला. तुम्हाला आटपाडीच्या बाजारात बघितल्यावानी वाटलं. तुम्ही तकडचंच असाल असं वाटलं. होय का नव्ह करीत इतक्या उशीर बोललो नाही. मी बी तकडचाच. कुठला बरं? इबूतवाडीचा. गणा माझं नाव. मुंबईत या परमुलकात आपला कोणी गाववाला भेटला म्हणजे भारी आनंद होतो. निदान मला तरी होतो. तिकडची भाषा कानांवर पडली म्हणजे मी खुलतो. गणाची माझी ओळख नव्हती. बाजारासाठी आल्यावर त्यानं मला चेहरा ध्यानात राहील इतक्या वेळा बघितलं असलं पाहिजे. होय का? मग गाववालाच तू गणा. इबूतवाडीच्या महारांपैकी का? जी होय. तुम्ही बरं हेरलं. गणा खुशीत येऊन हसला. पान खाऊन लाल झालेल्या त्याच्या दातातला एक सोन्यानं मढवलेला दात चमकला. त्याच्या त्या प्रश्नावर मी केवळ स्मित केलं. गणाची भाषा, चेहरामोहरा आणि पोशाख यावरून त्याची जात कळत होती. इथं काय करतोस? गिरणीत आहेस का? नाही, मी इथं तमाशात आहे. नांद्रेकराच्या फडात ढोलक्याचं काम करतो. ठीक. आपला गाववाला, महार आणि तमासगीर. गणाशी गप्पा मारण्यात खरी मजा होती. मी म्हणालो, चल गणा, चहा पिऊ हॉटेलात. फार दिवसांनी तू गाववाला भेटलास. गणा हसला. लांब लांब केसांवर तिरपी ठेवलेली फरची टोपी कपाळावर सरकवून बोलला, चला की, मीच देतो तुम्हाला चहा. तुम्ही कवा बी देचाल, पण आम्हा गरिबाचा पहिला प्या. मी मान्यता दिली. दोघे मिळून एका कळकट कोंगाड्याच्या हॉटेलात गेलो. मालक गणाच्या ओळखीचा असावा. माझ्यासारखा माणूस घेऊन गणा हॉटेलात आला ही गोष्ट त्याला विशेष वाटत असावी. तो डोळे मिचकावून बोलला, अरे गणाजी, काय लय गडबड? रामराम शेठ, काय गडबड नाही. साहेबांना चहा देण्यापायी आलो. गाववाला आहेत आपलं. आणि पुन्हा पोऱ्याकडे वळून त्यांना ऑर्डर दिली, 2 फर्स्ट क्लास चहा आण र, साखर वाईट जास्त टाक.
बाकड्यावर बसल्यावर मी विचारलं, गणा आपलं गाव बरं का मुंबई बरी? त्यानं अगदी निस्पृहासारखं उत्तर दिलं, आपल्याला काय समदसारखंच. नाही, पण त्यातल्या त्यात मला तरी गाड्या आपला मुलूक बरा वाटतो. मुंबईतल्यासारखी तिथं गर्दी नाही, गडबड नाही, निवांत बेत, मोकळ्या रानातून हिंडावं, विहिरीत डुंबावं, ही मजा काही इथं नाही. खरी गोष्ट. पण पोटापायी यावं लागतंय परमुलकात, त्याला काय करता. जिकीर समधीकडंच आहे. सुखासुखी आपलं गाव सोडून कोण येतंया? पोऱ्यानं कानतुटक्या कपातून चहा आणून दिला. गणानं विचारलं, ह्याच्या संग काय बिस्कुट पाव? मी म्हणालो नको, आणि दोघंही चहा पिऊ लागलो. गणाच्या पहिल्या बोलण्यावर मी विचारलं, का आपल्या गावात काय पोट भरत नव्हतं तुझं? कशाचं भरतंय? मी केली की तराळकी वरीसभर. लय जिकीरच काम. टपाल पोचवायला खेटं मारावत, सगळ्या गावची लाकडं फोडावीत, पाटलाची घोडी राखावीत, दिवसभर कामासाठी पिट्टा पाडायचा. आणि हे करून मिळवायचं काय तर भाकरीचं चार तुकडं आणि बक्कळ शिव्या. कंटाळलास म्हण की या व्यापाला. तर व दिसभर कामानं झेंडू फुटायचा. मग या धंद्यात कसा पडलास? हे शिकलास कुठं? म्हणच हाय, बामणाघरी लिवणं आणि म्हाराघरी गाणं. पहिल्यापासूनच नाद तमाशाचा. ढोलकं तुंतुनं घरीच, गावच्या तमाशात वाजवायचा, गाणं म्हणायचा. या दोन कामात हुशार आहेस म्हण की. ते व का, समद्यात हाय तयार. पेटी वाजवतो, सोंगाड्याचं काम करतो, नाचाचं दिकून काम केलंय मी. नकट्या नाकाचा काळाशार गणा लुगडं नेसून बोर्डावर नाचताना कसा दिसत असेल याची कल्पना मी करू लागलो. मला मोठी गंमत वाटली. धाकला होतो तेव्हा मिसरूड फुटपर्यंत नाचत होतो. मग लागलो ढोलकं वाजवायला. आणि पेटी वाजवायला कुठं शिकलास? आपलं इनामदार साहेब ठावं असतील तुम्हाला, त्यांच्याकडे होती पेटी. माझ्यावर त्यांचा लोभ. तथं जाऊन बसायचो वाजवत. पहिलं काय येत नव्हतं, पण पुन्हा झाक वाजवू लागलो. मग ती पेटी बक्षीसच दिली त्यांनी मला. गणा, प्रथम कोणत्या फडात राहिलास कामाला? गणानं जाकिटाच्या खिशातून बीडी बंडल काढलं. मला म्हणाला, तुम्हाला हे चालत नसेल गावठी काम, सिगरेट आणतो. काउंटरपाशी जाऊन तो सिगरेट घेऊन आला. त्यानं विडी पेटवली, मी सिगरेट पेटवली. धूर सोडीत दोघंही बोलू लागलो. खरं तर या नादापायी मी लय वनवास काढल्यात बघा. पहिला आपल्या गावातल्या चार महारांच्या पोरांनी तमाशा काढला, गावात खेळ केलं, गावकरी म्हणालं बरं आहे. मग जास्ती हुरूप चढला. पाठीशी ढोलकं तुंतुनं बांधून गावोगाव हिंडू लागलो. पायी पायी 8-8 कोस रस्ता तुडवून जायचं आणि खेळ करायचा. बरं, त्यावेळ मिळकत म्हणाल तर कधी दौलतजाद्याचा रुपया 2 रुपये मिळायचं, नाहीतर नुसत्या जेवणावर तमाशा. उपास तापास काढलं, नाही तिथं गेलो. अंगावर एकच अंगरखा असायचा. दुपारी ओढ्यावर जाऊन ते धुवायचं आणि रात्री तमाशाच्या टायमाला घालायचा. नाचा हुशार होतो, पण लुगडं बी नसायचं नेसायला. मग रंगीत पटकाच लुगड्यावानी ठाकठीक.
राती हातरा पांघरायला नसायचं, मग धोतराच्या निऱ्या फेडायच्या आणि ते अंगावर घेऊन पडायचं महारवाड्यातल्या तक्यात नाहीतर धरमसाळत. खाण्यापिण्याची, धडूत पांघरुणाची आबाळ सोसून गणानं आपला नाद शेवटपर्यंत केला. चांगला ढोलक्या व्हायला त्याला इतकी किंमत द्यावी लागली. मी विचारलं, गणा मग गावकीपेक्षा यात काय रे सुख? हा वनवास कशापायी पत्करलास? नादापायी साहेब. तमाशात जावं आणि नाव करावं ह्याच्यापायी. अव हा नाद एकदा लागला म्हणजे सगळं सोडायला लावतो. कित्येक जणांनी घरदार सोडली या नादात, ढाकणाला लावली. मग तुझं कसं काय? का तूही सोडली आहेस बायको? मी हसून विचारलं. गणा अभिमानानं म्हणाला, नाही बरं का, मी इतकी वर्ष धंद्यात आहे, पण घरदार सांभाळून आहे. हितच आहे ती की बायका पोरं. कुठं बी गेलो तर संघ घेऊन जातो समदला टांबर. कनातीच्या मागल्या बाजूला तंबू ठोकून राहतो तिथंच नंदीवाल्यावानी. गणा हसला. तमासगिरानं नंदीवाल्यासारखं पाल ठोकून त्यात राहावं ही गोष्ट त्याला हास्यकारक वाटली. साहेब, तुम्हासनी एक विचारायचंय. तमाशात काय सुधारणा व्हाव्या म्हणून सरकारनं काय कमिटी बसवली आहे म्हणून ऐकतो, हे खरं का? होय खरं आहे गणा, चांगली जाणती माणसं आहेत त्यात. बरं मग सुधारणा म्हणजे काय करणार ते? तुम्ही लोक फाजील बोलता, वाईट साईट शब्द उच्चारता, ते बंद करा. आणि थांबा थांबा, आता तुम्ही म्हणता आम्ही फाजील बोलतो, खरं आहे, पण सिनेमात तर पाक बायांच्या अंगाला अंग लावत्यात. तसं तर आम्ही बोर्डावर करत नाही, लांबूनच बोलतो. मग? गणाच्या प्रश्नाला मला उत्तर देता आले नाही. अव आम्हाला फाजील बोलल्याबगर भागायचं नाही आणि आम्हाला चांगलं बोलायला येणार बी नाही. आम्ही अडाणी माणसं, तुमची शुद्ध बोलणी आम्हाला यावीत कशी? आणि तमाशा बघायला काय तुम्हावानी लोक येतात का? जे येतात त्यांना आमचं बोलणं पसंत पडतं, मग सुधारणा काय करणार? गणाचा हा असा आडमुठा हिशेब होता. त्याचं प्रांजळ मत होतं की तमाशातली अश्लीलता कमी करून तमाशात सुधारणा करायची असेल तर मग शिकलेल्या बामण लोकांनी तमाशे काढावेत आणि खेळ करून पाहावेत. किती जण पाहायला येतात ते. त्याचा दावा होता की खेडवळ लोकांना असले तमाशे आवडणार नाहीत, ते बघायला येणार नाहीत. उशीर बराच झाला होता. मी म्हणालो, चला उठूया आता. गणा उठला. धांदलीनं माझ्यापुढं होऊन त्यानं बिल चुकतं केलं. हॉटेलबाहेर पडता पडता मला म्हणाला, मग तुम्ही खेळ का बघाय कवा येणार? अवश्य येईन कधीतरी. तसं मोगम नको, कवा येणार ते सांगा. शनिवार आयतवार गाठून या म्हणजे वग ऐकाय मिळेल. बघा तरी माझं कसं बी एकदा. गड्या माझं घर दादरला, तुझा तमाशा सुटणार रात्री 1-2ला. इतक्या लांब एकट्या दुकट्यानंच चालत जावं कसं? त्याची का काळजी तुम्हासनी? आम्ही दोघं तिघं मिळून पाक दादूर पातूर घालवत येतो की तुम्हासनी. मग भागल का नाही?
मग काही हरकत नाही. मी पुढल्या रविवारी येईन. या विंगाआड बसण्याची सोय करतो. तुम्ही या तर खरं. मी आणि गणा पुन्हा बसस्टॉपवर चालण्याच्या फंदात पडलो नाही. दोघं मिळून पोयबावाडीपर्यंतच पायी पायी आलो बोलत चालत. गणाचं बोलणं मोठं रसाळ होतं. मोठा गमत्या आणि चैन्या गडी होता तो. चालता चालता तमाशासंबंधी नाना तऱ्हेची माहिती त्यानं पुरवली. कितीतरी बारीकसारीक गोष्टी सांगितल्या. आमंत्रणाप्रमाणे मी तमाशाला गेलो. गणाचं कसब खरोखरीच वाखाणण्याजोगं होतं. त्याची लांबसडक बोटं ढोलक्याच्या दोन्ही तोंडावर अशा खुबीनं, अशा जलदीनं पडत की ऐकणाऱ्याची मान हिसकत राहावी. गाण्याकडून वळून त्याचं अवधान गण्याच्या ठेक्याकडं गुंतून राहावं. ठेक्यातल्या खुब्या मी जाणत नव्हतो, तरी पण गणाच्या वाजवण्यावर आपण बेहद्द खुश झालो. खेळाच्या एकंदर उठावात 6 आणे बाजू त्यानं उचलून धरली होती आणि त्याच्या दंडांनी कळ तरी किती सोसावी. गण सुरू झाल्यापासून त्याचा हात सारखा चालला होता. मध्ये फारसाचं भाषण बोलताना त्यानं कुठं 5-10 मिनिटं उसंत खाल्ली असेल तेवढीच, नाहीतर तमाशा उभा राहिल्यापासून संपेपर्यंत तो वाजवीत होता. चांगला 2-3 तास. शेवटी घामाघूम झाला आणि धापा टाकीत माझ्या शेजारी येऊन बसला. मी त्याच्या घामेजल्या पाठीवर थाप टाकली. गणा, कान निवलं माझं तुझं ढोलकं ऐकून. या शाबासकीनं तो हरकला. आता मी वरचेवर त्याच्याकडे जातो, गप्पा मारतो. गणा आजूबाजूला असलेल्या एका पत्र्याच्या चाळीत राहतो. तिथं त्याचा गरिबीचा संसार आहे. एकदा मी गेलो तेव्हा त्याचा 7-8 वर्षाचा पोरगा खुंटीला अडकवलेलं ढोलकं उभ्या उभ्याच वाजवत होता. गणा म्हणाला, बघा, लहानपणापासून ह्यो नाद. ह्यो बहादूर तरी मोठा झाल्यावर खेड्यात जाऊन गावकी करल का? तो फडाचा मालक होईल, समद्या दुनवेत नाव करल. तमासगिरांच्या खाजगी जीवनाविषयी मला मोठं कुतूहल. त्यासंबंधी विचारलं असता गणानं उत्तर दिलं, साहेब, आम्हा लोकांना तुम्ही बघावं तमाशाच्या थिएटरात बोर्डावर उभं राहिल्यावरच. त्यांचं बाकीचं काय बघू नये. मिठाई खावी, पण मिठाईचा कारखाना कधी बघू नये. धन्यवाद.